Akola चे Mansainik Jay Malukar यांच्या मृत्यूबाबत आता धक्कादायक माहिती समोर आली. Jay Malukar यांचा मृत्यू जबर मारहाणीतच झाल्याचं शवविच्छेदन अहवालात समोर आलंय. राज ठाकरेंबाबत वादग्रस्त विधान केल्यानंतर मनसैनिकांनी अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड केली होती आणि या तोडफोडीत Jay Malukar हे सुद्धा सहभागी झाले होते. मात्र त्याच दिवशी संध्याकाळी त्यांचा मृत्यू झाला होता. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं प्राथमिक कारण सांगण्यात आलं होतं. मात्र आता त्यांचा मृत्यू जबर मारहाणीतच झाल्याचं उघड झाल्यानं खळबळ उडाली. या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी आता Jay Malukar यांच्या कुटुंबियांनी केली. तर दोषी आढळल्यास अमोल मिटकरींना भर चौकात फासावर लटकवा असं अमोल मिटकरींनी आवाहन केलंय.
एक महिन्यापूर्वी Akola मध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेमध्ये माझा भाऊ Jay Malukar याचा मृत्यू झाला होता. त्यावेळी डॉक्टरांनी व पोलिसांनी हार्ट अटॅक हे मुख्य कारण त्याच्या मृत्यूचे सांगितले होते. दिनांक सतराला त्याचा पी एम रिपोर्ट हा आमच्याकडे आलेला आहे. त्या रिपोर्टनुसार जयचा मृत्यू हा multiple injuries on vital organs या गोष्टीमुळे झालेला पी एम रिपोर्टमध्ये नमूद आहे. आमची मागणी एवढीच आहे की या गोष्टीची पोलिसांनी सखोल चौकशी करावी.
मी जर दोषी असेल, माझा हात असेल, माझे कोणी कार्यकर्ते ते हात असेल तर आम्हाला थेट फासावर अटकवा अशी आमची मागणी आहे. आम्हालाही त्याच्यात दोषी ठरून जर आमच्या तीनशे दोन सारखे आता काही नवीन I P C आल्यात, जे काय गुन्हे दाखल होतील ते आम्ही करायला तयार आहोत. पण याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल, आम्ही असो किंवा त्यांच्यातला कोणी असेल, याच्यात कोणी राजकारण करू नये. अमोल मिटकरी दोषी असेल तर त्याला भर चौकात फासावर द्या.
Jay Malukar यांचा मृत्यू आता मारहाणीतच झाल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे खळबळ उडाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. दरम्यान शवविच्छेदन अहवालात जय मालोकरला जबर मारहाण झाल्याचा उल्लेख करण्यात आला. जय मालोकरच्या पाठीवर, छातीवर, डोक्यावर आणि मानेवर मारहाण झाली. छातीच्या चार ते पाच बरगड्यांना मागच्या बाजूने फ्रॅक्चर झालं होतं. डोक्यावर देखील गंभीर मारहाण करण्यात आली, ज्यामुळे मेंदूवर मोठ्या प्रमाणात सूज आली. मानेवरच्या जबर मारहाणीमुळे मज्जातंतूंना गंभीर इजा झाली. जबर मारहाणीमुळे न्यूरोजेनिक शॉक बसल्यानं मृत्यू झाल्याचं समोर आलं.
Zee चोवीस तास.